लोणंद रोटरीच्या नेत्र तपासणी शिबिरात एकशे पासष्ट रुग्णांची तपासणी. नई दिशाए, नई आशाए, नया विश्वास या रोटरीच्या लोगोनुसार अंधमुक्त गाव अंतर्गत रोटरी क्लब लोणंद व बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी हे शिबिर चांदवडकर वॉच ऑप्टिशियन, शास्त्री चौक, लोणंद येथे आयोजित करण्यात येते. शिबिरामध्ये सुमारे एकशे पासष्ट रुग्णांची कम्प्युटरच्या सहाय्याने नेत्र तपासणी करण्यात आली. तपासणी नेत्रचिकित्सक प्रवीण चांदवडकर, नेत्रचिकित्सक गायत्री चांदवडकर, नेत्रचिकित्सक वैभव गाढवे यांनी केले. यावेळी अठ्ठावन्न रुग्णांना मोतीबिंदू झाल्याचे निदान करण्यात आले. या सर्वांची बुधराणी हॉस्पिटल पुणे येथे शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. शिबिराचे उद्घाटन सातारा जिल्हा रोटरी कॉर्प्सचे अध्यक्ष रोटरियन डॉक्टर विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लोणंद रोटरीचे अध्यक्ष प्रवीण चांदवडकर, रोटरियन सचिव गोपाल खंडारे, Rotarian Anil Shah, Rotarian Mustafa Lonandwala, project chairman Rotarian Imran Bagwan, Kishore Bhutiani, Rotarian Bharat Gandhi, Prajit Pardeshi इत्यादी उपस्थित होते. रोटरी क्लब लोणंदने खंडाळा तालुका अंधमुक्त करण्याचे स्वप्न बाळगले आहे. याकरिता प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंत या वेळेत हे शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा, असे आवाहन रोटरीचे अध्यक्ष प्रवीण चांदवडकर व गोपाळ खंडारे यांनी केले.